हॅलो फ्रेंड, आज आपण बघत आहे उलटा वडापाव माझ्या पद्धतीने. तर इथे आहे पाव, इथे चटणी मी बनवून घेतलेली, इथे चीज आहे, थोडंसं आपण चीज टाकूया. ऑप्शन आहे, तुम्ही टाकू शकता, नाही माझ्याकडे होतं म्हणून टाकते. इथं आपण बॅटर तयार केलेलं आहे, चण्याचे चण्याचं पीठ, ह्याच्यात मीठ आणि हळद हे तीन टाकलेले. हे बॅटर तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे पावामध्ये ही स्टफिंग भरूया, त्यात थोडंसं चीज टाकूया आणि मग हे बेसनामध्ये घोळून आणि मग तेलात फ्राय करूया. मी टाकल्यानंतर तुम्हाला दाखवते रेसिपी पुन्हा. हे बघा, पाव आपण असे कट करून घेऊया. कट केल्याच्या नंतर आपण ही स्टफिंग ह्याच्यामध्ये भरूया. हे स्टफिंग सगळे आपण ह्याच्यामध्ये भरायचे. हे स्टफिंग भरल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चीज, ह्याच्यामध्ये चीज स्प्रेड स्प्रेड करूया. हे चीज अमूलचं, एक मिनिट, हां हे बघा, हे चीज आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे ह्याचं तोंड बंद करून टाका. असंच आपण सर्व पावां सगळं सर्व पावांना लावून घेऊया आणि हे करूया, तळून घेऊया. मला पुढचं मी तळताना रेसिपी दाखवते. फ्रेंड्स, मी आता पावामध्ये स्टफिंग भरलेली आहे आणि ह्याच्यामध्ये चीज पण टाकलेलं आहे, थोडं थोडंसं, जास्त नाही, थोडं थोडंसंच टाकलेलं आहे. आणि हे स्टफिंग आता मी ह्या बेसनमध्ये टाकणार आणि हे ह्या तेलामध्ये सोडणार. त्यालाच म्हणतात उलटा वडापाव. आपण वडापाव खातो तेव्हा आपण वडा बेसनमध्ये टाकतो, जे ही स्टफिंग राहते ना ती बेसनमध्ये टाकतो आणि तो तेलामध्ये सोडतो. पण इथं आपण ते नाही, आपण उलटा वडापाव करत आहे ना, तर त्यामुळे आपण हे पावासकट हे बेसनामध्ये सोडायचं आहे. हा उलटा वडापाव माझ्या मुलीला खूप आवडतो, त्यामुळे आणि तिला चीज टाकून खूप आवडतो, त्यामुळे हा मी आता तिच्यासाठी बनवत आहे आणि माझ्या घरच्यांसाठी पण. तर चला आपण आता बेसनामध्ये सोडूया. तुम्हाला दाखवते बेसनामध्ये सोडून. हे बघा, असं त्याच्यावरती बेसन हे करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगली कोटिंग लावायची त्याला बेसनाची. चांगलं ह्याला लोटपोट करून बेसनामध्ये त्याला घोळून लोळून त्याला अक्षरशः लोळवायचं त्याच्यामध्ये आणि मग ह्या उकळत्या तेलामध्ये त्याला सोडून द्यायचं. म्हणजे आपलं कसं हा होतं उलटा वडापाव. हे बघा, आणि राहिलेलं थोडंसं आपल्याला असं वाटलं ना की थोडंसं बेसन कमी, तर असं हे त्याला लावून द्यायचं, थोडंसं त्याच्यावर सोडायचं.
हे बघा फ्रेंड्स, आपला हा एक तळून झालेला आहे आणि हा दुसरा मी कढईत टाकलेला आहे. तर हे बघा, असं थोडंसं उलटा पालटा करून ह्याला आधी स्लो गॅसवर आणि नंतर फास्ट गॅसवर तळून घ्यायचा. बघा फ्रेंड्स, आपले उलटे वडापाव तयार झालेले आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की ही रेसिपी कशी आहे ते. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.